आणि ओव्हरऑल वर्ल्ड वाईड जवळपास पंचावन्न लाख ते बासष्ट लाख ज्यूजना मारण्यात आलेलं होतं. कारण ज्युइश लोकांचा इतिहास आणि जर्मनीबद्दल खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे?
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही बघत आहात आमची Germany three sixty travel series.
ज्यामध्ये आम्ही पूर्ण जर्मनीचा चक्कर मारून जर्मनीतल्या सोळाही राज्यांना भेट देऊन त्यांना एक्सप्लोर करणार आहोत.
आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आहोत जर्मनीची राजधानी बर्लिन या सिटीमध्ये. आणि बर्लिन या सिटीमधले ऑलरेडी तुम्ही भरपूर ब्लॉग्स बघितले असतील आमचे. त्यातलंच आम्ही आज आलेलो आहोत ज्युइश म्युझियममध्ये आणि ज्युइश लोकांबद्दल बरंच काही जाणून घेणार आहात तुम्ही या व्हिडिओमध्ये.
कारण ज्युइश लोकांचा इतिहास आणि जर्मनीबद्दल खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहे आणि त्यासाठी बघण्यासारखं बर्लिनमध्ये खूप काही आहे. तर तेच सगळं आम्ही तुमच्यासाठी आज या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर हे आहे ज्युइश म्युझियम. तर चला मग आजच्या आत जाऊया आणि बघूया आतमध्ये काय काय आहे.
तर चला मग व्हिडिओला सुरू करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
तर ॲक्च्युली नेहमी ना जिथे पण जर्मनीमध्ये ज्युइश लोकांची कुठली पण जागा असेल तिथे सिक्युरिटी खूप असते. तर तुम्ही बघू शकता रोडच्या बाजूला पूर्ण बॅरिगेट्स लावले, आमच्या मागे पोलीसवाले सुद्धा, ऑब्व्हियसली आम्ही त्यांना शूट नाही करू शकत. आणि एक्झॅक्टली या म्युझियमच्या समोरच आहे ही सिक्युरिटी.
आणि जसं की तुम्हाला चेरी ब्लॉसम वाली व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की जे ज्युइश लोकांचं मंदिर आहे त्या ठिकाणी सुद्धा एक चौक होता आणि त्या तिथे चोवीस तास ते पोलीस उभे राहतात.
थांबवून होतं.
तर पायऱ्या चढत नाही, आम्ही लिफ्टने जातोय. बेस्ट आहे. आणि वॉशरूम सुद्धा आहे लिफ्टच्या शेजारी. तर आमच्याकडे ॲक्च्युली फक्त फोर्टी मिनिट्स आहे आणि
आणि अगेन प्रॉपर जर्मन सारखं त्यांनी अजून पंचेचाळीस मिनिट बाकी आहेत तरी सांगितलं की अर्धाच तास आहेत.
चाळीस मिनिट बाकी आहे.
हे यांनी अर्धाच सांगितलं, अर्धा तास.
अच्छा, अर्धा तास सांगितलं का? ओके.
आणि ही ॲक्च्युली गॅलरी आहे, फोटोज वगैरे सगळे आहेत. इथे होलोकॉस्ट टॉवर आहे.
आणि जनरली आणि त्यांनी सांगितलं की जनरली तीन तास लागतात हे सगळं फिरायला.
जर आम्हाला खरंच खूप इंटरेस्टिंग वाटलं तर आम्ही ट्राय करू की परत यायसाठी तीन तासासाठी. ओके, हे होलोकॉस्ट टॉवर्स आहे, गार्डन ऑफ एक्साईल
ओके, तर आम्ही तुम्हाला मेमोरियल ऑफ ज्युइश मर्डर जे आहे तिथे होलोकॉस्ट स्लॅब्स आहे तिथे नेणार आहोत. पण हे इथनं बघून घ्या गार्डन. जाऊ शकतो का?
बंद केलाय नाही इकडे.
नाही. Okay, sorry. तर हे आहेत होलोकॉस्ट टॉवर्स. एक जण समोर गेलं पाहिजे, पण मी नाही जात.
अरे वेगळंच वाटते.
अच्छा, तिर तिरपा आहे का?
हो, म्हणून लिहिलंय की तुम्ही तुमच्या रिस्कवर जा म्हणून.
<laughs> असं लिहिलेलं आहे.
हम्म लिहिलंय तिथे.
ओके, तर इथे मोठे मोठे कॉन्क्रीटचे स्लॅब्स आहे. तर आता आम्ही जे तुम्हाला कॉन्क्रीट वॉल दाखवले, कॉन्क्रीट स्लॅब्स, तिथे जातो आहे वरती आणि पायऱ्या चढत जायचं आहे. तर आता आम्ही लिफ्टने आलो आहे या ठिकाणी. इथे जर बघाल तर इथे प्रत्येक ठिकाणी ना तुम्हाला इथली इन्फॉर्मेशन ऐकायसाठी ऑडिओ गिअर्स पण आहे आणि इथे I think documents ठेवले आहेत सगळे, जसे आपल्याकडे तलाठ्याच्या वगैरे ऑफिसमध्ये जसे राहतात ना मोठे मोठे. तुम्ही खाली बघाल तर इथे फोटोज आहेत. I am not sure हे फोटोज आहेत की काय, पण फोटोजच वाटतात. आणि हे फोटोज आहेत. इन्फॉर्मेशन घ्यायची असेल या स्टॅच्यूबद्दल या या.
या या.
आणि तुम्ही ऐकलं असेल आत्ताच प्रत्येक वेळेस आम्हाला सांगत आहे की बस वीस मिनिटं राहिले आहे, पळा लवकर आता इथनं. तर इथे या ठिकाणी आहे एक स्टेशन जिथे बसून तुम्ही हिस्ट्री जाणून घेऊ शकता. हेडफोन्स आहे, समोर टी व्ही आहे आणि भरपूर वेळ लागेल सगळं जाणून घ्यायला. इथे दाखवलं आहे कोणत्या देशामध्ये किती हजार लोकांना मारलं गेलेलं आहे. तुम्ही बघाल तर देशाचं नाव पण लिहिलेलं आहे आणि सोबतच किती नंबर्स, किती किती लोक मेले आहेत ते पण लिहिलेलं आहे.
आणि ओव्हरऑल वर्ल्ड वाईड जवळपास पंचावन्न लाख ते बासष्ट लाख ज्यूजना मारण्यात आलेलं होतं.
आणि प्रत्येक ठिकाणी हे जे काही बोलतात आहे ते ऐकण्याकरिता तुम्हाला हेडफोन्स दिलेले आहेत. आणि तिरपतार्प कसे जाते का रे?
तिरप तारप वेगळंच आहे यार.
ओके, हे बघा तुम्ही कशा प्रकारे ठेवलं जायचं लोकांना.
लोकांचे सगळे प्रूफ्स वगैरे ठेवले, मेड इन चायना लिहिलं याच्यावर एवढं जुनं पण.
हम्म, पासपोर्ट वाटतंय हे रजत, पासपोर्ट वाटत आहे.
हम्म नाही, त्याच्या बाजूचं ते मला हे वाटतं शिट्टी वाजते ती.
आणि ते बघाल तर एक बटवा सुद्धा ठेवलेला आहे यांचा, म्हणजे ज्याचा फोटो बघत आहे तुम्ही. म्हणजे जुन्या ज्या काही त्यांच्या गोष्टी आहेत त्या इथे सांभाळून ठेवलेल्या आहेत. त्यांचा फोटो, त्यांचं नाव, सर्टिफिकेट, सगळ्या गोष्टी इथे ठेवलेल्या आहेत. हां, कुठे कुठे काय काय झालं हे सगळं डेट वाईज त्यांनी पेपर इथे लावलेले आहेत.
काय काय झालं.
तुम्ही बघाल तर ते या ठिकाणी nineteen thirty nine to nineteen forty फायपर्यंत लावलेलं आहे, पण नाईन्टीन थर्टी नाईनच्या अगोदरचे पण पुरावे इथे मागे लावलेले आहे. आणि इकडनं बघाल एकोणवीसशे तीसपासनं तर शेवटपर्यंत असे पुरावे लावलेले आहेत. थोडंसं गेम पण अशा पद्धतीने डिझाईन केलं आहे लहान मुलांसाठी की इन्फॉर्मेशन तर इन्फॉर्मेशन पण मिळेल आणि लहान मुलांचा किंवा मोठ्यांचा पण, हां मोठ्यांचा पण टाईमपास होईल.
लहान मुलांतर मोठे पण खेळू शकतात.
एकंदरीत लहान मुलांना एंगेज करून ठेवायसाठी पण आहे हे, आणि मोठे मुलं असतील तर मोठ्या मुलांसाठी पण चांगली गोष्ट आहे. हो, सगळ्याच्याच डिस्प्लेवर दाखवलेलं आहे.
हम्म दोन हजार एकचे castle our belonging on the road, last look at our building. Christian Dorsch हे याचं आहे.
हे लिहिलेलं आहे जर्मनीला यायच्या अगोदर नाईन्टीन थर्टी सेवनमध्ये यांनी हा बॉक्स बनवला होता. त्यानंतर त्यांची ज्वेलरी ते बघाल तर हा एक ड्रेस आहे.
सोबत ग्रँडपेरेंट सोबत काही झालं ना, त्यांनी ऐकलेलं हिस्ट्री आणि त्यांच्या गोष्टी लिहिल्या तिथे.
हां, अच्छा, ओके, फाईन. हे काय आहे मग इथे?
प्लीज टच लिहिलं आहे.
ओके, ह्याला पण प्लीज टच लिहिलेलं आहे. ओ, याच्याबद्दल information. It is well in drinking, studying, listening, singing. Jewish ritual is all about action. Many rituals involve objects and these should be made as beautiful as possible, expressing the love for performing. Oh, fine. लिहिलेलं आहे प्लीज टच.
तर एंट्री केल्याबरोबर तुमचं सिक्युरिटी चेक इन आणि तुमच्या बॅग्स वगैरे ठेवून झाल्यानंतर तुम्हाला इथे एक काउंटर दिसेल, जिथे तुम्हाला वेगवेगळ्या भाषेमध्ये पूर्ण इन्फॉर्मेशन वाउचर्स मिळतील. सोबतच तिथे क्यू आर कोड देखील आहे, त्यातनं तुम्ही स्कॅन करून एक ॲप डाउनलोड करू शकता आणि त्या ॲपमध्ये तुम्हाला प्रत्येक ठिकाणाची पूर्ण माहिती मिळेल. आणि सोबतच या म्युझियममध्ये जे ज्युइश लोकं होते, ज्यांच्यावर अत्याचार करण्यात आले, ज्यांचं बऱ्याच लोकांना मारण्यात आलं, तर सर्वांच्या जुन्या काही गोष्टी ठेवण्यात आल्या आहे. ज्या लोकांना मारण्यात आलं, जे जर्मनीत राहत होते, त्यांच्या ज्या घरातनं काही गोष्टी नंतर मिळाल्या, त्या गोष्टी इथे संग्रहालयात ठेवण्यात आलेल्या आहे. नंतर बऱ्याचशा लोकांचे इंटरव्ह्यूज देखील आहे, जे काही लोकांनी ते सर्व्हाइव्ह केलं, जे त्यातनं वाचले किंवा ज्यांच्या कोणावर अत्याचार झाले त्यांची जी मुलं बाळं किंवा त्यांची जी पुल पुढली पिढी होती त्यांचे इंटरव्ह्यूज देखील इथे लावण्यात आले आहे. त्यासोबतच इथे खूप जास्ती प्रमाणात इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करण्याचं काम केलेलं आहे. त्या लोकांचे पत्र, त्या लोकांचे डॉक्युमेंट्स, त्या काळातले जर कोणाचे हँड रिटर्न्स काही लेटर्स असतील किंवा जे काही सरकारी कामातले जे डॉक्युमेंट्स असतील ते सुद्धा इथे वेगवेगळ्या प्रकारचे आर्काइव्ज इथे सांभाळून ठेवण्यात आलेले आहे आणि खूप जास्ती प्रमाणात डिटेलमध्ये माहिती देण्याचा प्रयत्न इथे केलेला आहे. ॲक्च्युली आमच्याकडे वेळ फार कमी होता, जसं आम्ही तुम्हाला सांगितलं की जवळपास तीन तास लागतात हे म्युझियम तुम्हाला बघायचं असेल तर कमीत कमी, आणि आमच्याकडे मात्र एक तासच होता फक्त. त्यामध्ये पण ते बरेच वेळा लोक येऊन सांगत होते की वेळ होत आहे, बंद व्हायची वेळ झालेली आहे, तुम्ही आता लवकर निघा, लवकर बघा. तर ॲक्च्युली आम्हाला जितकं पाहायचं आहे तितकं आम्हाला पण बघता नाही आलं, पण तरी आम्ही जास्तीत जास्त गोष्टी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. पण बर्लिनला आम्ही सप्टेंबरमध्ये परत जाणार आहोत आणि तेव्हा आम्ही नक्की जाणार आहोत इथे, कारण आम्हाला हे खरंच बघायचं आहे आणि आम्हाला पण जितकी माहिती हवी आहे तितकी आम्ही या एका तासाच्या वेळात नाही घेऊ शकलो. तर आम्ही इथे नक्की जाणार आहोत. जर तुम्हाला देखील हा व्हिडिओ बघायचा असेल आणि आणखीन याच्याबद्दल जास्ती जाणून घ्यायचं असेल तर मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. तर आम्ही जेव्हा परत इथे जाऊ तेव्हा याचा आणखीन एक डिटेल ब्लॉग तुमच्यासाठी नक्की घेऊन येऊ.
तर चला आता वेळ झाली आहे, आम्ही निघतोय बाहेर आणि बघूया दुसऱ्या ठिकाणी जाऊया आपण आता. काय हा ना रजत, बिल्डिंग पण चालताना तिरपी वाटते की नाही? उतारच आहे हा, पूर्ण पूर्ण स्लोप आहे. त्यांनी आम्हाला तिथनं तर बाहेर केलं, बट हा शॉप एरिया आहे, हे अजून बंद व्हायचं आहे.
ज्येष्ठ लोकांचं पुरीम.
कोण पुरीम म्हणजे हे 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 अच्छा, हॅपी पुरीम
नाही नाही हा सण हा जो लिहिला आहे पुरीम, न्यू इयरला म्हणतात ना.
खुळखुळा. तर बर्लिनचं सोवेनियर वगैरे तर आम्ही घेतलं आहे, पण ही गोष्ट मला आवडत आहे एक, म्हणजे आवडली आहे, छान वाटतं हे एक हातातलं.
तर हा बेसिकली ज्युइश लोकांचं एक सिम्बल आहे.
हम्म.
जसं आपल्या इकडे ओम स्वस्तिक वगैरे असतं ना आपल्या हिंदू धर्मात, तशा प्रकारे.
मला हाच कलर जास्ती आवडला, पिंक है ना.
छान आहे,
आणि ब्लॅक पण चांगलं वाटतंय की नाही?
पण ब्लॅक पेक्षा हे जास्त छान वाटतंय.
जास्ती छान वाटत आहे ना. हम्म. ठीक आहे, तो खराब होऊन जाईल रे लवकर.
तसे रेग्युलर नाही घालावं लागणार ते रोज.
हम्म, ठीक आहे, लालही चांगला वाटत आहे. तर येस, हे घेतलेलं आहे इथली आठवण म्हणून आणि हे पडलं मला दोन युरो पंच्याण्णव सेंटला. तर आम्ही आता म्युझियमच्या बाहेर ना तर आलो आहे, खूप एक्सप्लोअर नाही करू शकलो अनफॉर्च्युनेटली, कारण जवळपास तीन तास लागतात आणि आमच्याकडे फक्त एक तास होता. तर नेक्स्ट टाइम आम्ही ट्राय करू, पण हां, आम्ही व्हिडिओमध्ये तुम्हाला मॅक्सिमम माहिती देण्याचा नक्कीच प्रयत्न केला.
येस,
आणि जे तुम्हाला म्हटलं आम्ही की इथे ना पूर्ण सिक्युरिटी गार्ड म्हणजे पूर्ण सेक्युअर्ड केलेलं आहे या जागेला. तर तुम्ही इथे बघू शकता पोलिसांची, हां पोलिसांची चौकी आहे तीन ठिकाणी, इथे आहे, ह्या या म्युझियमच्या एकदम एंडला आहे आणि समोर आहे.
पोलीस वाले वगैरे असतात. इथे पण पोलिसांची चौकी आहे.
तर मे बी थंडीसाठी वगैरे असेल, ही एक चौकी आहे. तर चला आता आपण जाऊया अजून एका ठिकाणी, ज्या ठिकाणी आपल्याला वर्ल्ड वॉर टूच्या बाब वर्ल्ड वॉर टू बद्दल माहिती मिळेल आणि सोबतच ज्यूइश लोकांच्या इतिहासाबद्दल पण माहिती मिळेल. तर जर्मनीमध्ये ना आम्ही ॲक्च्युली अशा सोसायटी वगैरेला असं मोठं गेट वगैरे नाही बघितलं, हे पण गेट नाही आहे, पण, पण आम्हाला असं असं ना वाटलं की अरे सोसायटीचं आपल्याकडे कसं असतं ना इंडियामध्ये सोसायटीला एक मोठं एंट्रन्स असतं, तशा प्रकारचं वाटलं.
गेट नाही आहे, सेक्युरिटी नाही, पण ऍटलिस्ट कळत आहे की सोसायटीचा एंट्रन्स आहे म्हणून.
तर या म्युझियमची एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे की इथे एंट्री जरी फ्री आहे पण तुम्हाला ऑनलाईन तिकीट घ्यावे लागेल, कारण आणि एक स्लॉट मिळतो तुम्हाला पंधरा मिनिटाचा, त्या स्लॉटमध्ये तुम्हाला एंट्री करावी लागेल आणि तिथे सिक्युरिटी चेक इन पण होतं, तुमचं बॅग आणि जॅकेट वगैरे सगळं काढ काढून ठेवायला लावतात आणि मग ते सिक्युरिटी चेक इन होतं, जसं आपल्याकडे एअरपोर्टला होतं त्याच प्रमा त्याच प्रकारे. आणि सोबतच तुम्हाला तिकीट बुक करावी लागते, त्या पंधरा मिनिटाच्या स्लॉटमध्ये एंट्री करावी लागते, पण तुम्ही तिथे कितीही वेळ फिरू शकता, त्याला काही बंधन नाही आहे.
आणि ऍक्च्युली आतमध्ये वॉशरूम आहे, कॅफे आहे, त्यानंतर तुम्हाला जॅकेट वगैरे काढून ठेवायला पण तिथे जागा आहे, बॅग्स ठेवता येतात. तर त्यामुळे तुम्ही आरामात हलकं होऊन सामान वगैरेची काळजी न करता निवांत फिरू शकता आणि सगळ्या गोष्टी बघू शकता.
आणि ॲक्च्युली एक टोकन मिळतं तुम्हाला, ते व्यवस्थित ठेवायचं तुमचे जॅकेट्स आणि बॅग वगैरे ठेवायला.
आणि बऱ्याचशा ठिकाणी जागोजागी ना तिथे चेअर्स ठेवले आहे, म्हणजे तुम्ही बसायसाठी जागा शोधायची गरज नाही, तुम्ही चेअर घेऊन आरामात बसू शकता. आणि तितकंच नाही तर जिथे जिथे माहिती वगैरे आहेत ना, जसं तुम्ही स्क्रीन आहे तिथे बऱ्याच ठिकाणी लागलेल्या, किंवा जिथे जिथे माहिती आहे तिथे स्टूल्स वगैरे ठेवलेले आहेत, तुम्ही तिथे बसून आरामात ती माहिती ऐकत बसू शकता. जे काही फोटोज व्हिडिओ समोर चालू आहे ते पण बघू शकता.
तर आता आम्ही ॲक्च्युली एक बस घेतो आहे आणि आम्हाला जायचं आहे. इकडे बिल्डिंग्स वगैरे बघितल्या ना तर छान वाटत आहे एकदम.
अबे बस गेली.
ओ शिट. अच्छा, ही एम ट्वेंटी नाईन.
आता बघू दे किती वेळात थांब.
आणि बर्लिनमध्ये पहिल्यांदा आम्ही पब्लिक ट्रान्सपोर्टेशनची बस जी आहे ती डबल डेकर बघितली आहे. या अगोदर आम्ही कोणत्या सिटीमध्ये बघितली नव्हती. आणि ती
आणि ऍक्च्युली त्याचा नंबर पण ना एम पासन स्टार्ट होत आहे. तर बेसिकली ज्या आपण मेट्रो आहेत ना, ज्या ट्राम आहेत ना, मेट्रो नाही ट्राम आहेत ना, त्यांचा नंबर एम आहे, एम टेन बारा तेरा असं एम सोबत.
हा
पण ही एम ट्वेंटी नाईन आम्हाला एक बस दिसली आणि आणखीन एक आली आहे मागणं. याची फ्रिक्वेन्सी खूप जास्त आहे. आम्ही त्या दिवशी पण एका ठिकाणी बसलो होतो तर आमच्या समोर ना दोन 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 मिनिटांनी जाताना आम्हाला बसेस दिसल्या आणि आता जस्ट दोन गेल्यात बसेस, त्यानंतर परत एक मागणं आलेली दिसते आम्हाला.
हा लागोपाठच होत्या. बस आलेली आहे आमची, चला आतमध्ये जाऊया. तर आता आम्ही बसमधनं उतरलेलो आहो आणि ही गेली आमची बस. हा होता बस स्टँड. तर आता चला पुढे जाऊया आपण. वॉक करत जायचं आहे इथनं सात मिनिट. तर आम्ही ज्या ठिकाणी पोहोचलो आहे त्याचं नाव आहे टोपोग्राफी ऑफ टेरर. त्या ठिकाणी तुम्ही बघाल तर ही बर्लिन वॉल आहे, ही जी दिसते ती ती बर्लिन वॉल आहे. त्याच्या खाली ॲक्च्युली त्यांनी एक्झिबिशन लावलेलं आहे, इन्फॉर्मेशन सगळं सेंटर आहे आणि आतमध्ये सुद्धा आहे, ज्या ठिकाणी तुम्ही तिथला ऑडिओ ऐकत ऐकत तिथली इन्फॉर्मेशन घेऊ शकता. समोर जर तुम्ही बघाल तर इथे एक छोटंसं सोवेनियर शॉप आणि करी शॉप पण आहे, सॉसेजेस वगैरे मिळतात. पण ही कंपनी आहे वेल्ट म्हणून, त्यांनी तसं बघा अर्थचं हे ठेवून तिथे ॲडव्हर्टाइजमेंट करायचं काम केलं आहे. तर अगेन इथे कुठलीही एंट्री फी नाही आहे, तुम्हाला फ्री ऑफ चार्ज तुम्ही आतमध्ये जाऊन सगळ्या गोष्टींचं नॉलेज घेऊ शकता. तर चला आता आपण जाऊया आतमध्ये.